धुळे शहरात दररोज 5 ते 10 मोटरसायकलची चोरी होत असल्याचा आरोप करत युवा सेनेनं शहर वाहतूक शाखेच्या अधिकाऱ्यांना निवेदन देत चोरीवर आळा घालण्याची मागणी केली आहे. या दुचाकी चोरीला आळा न घातल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा युवा सेनेच्या वतीनं देण्यात आलाय. धुळे शहरातील विविध भागात मोठ्या प्रमाणात अनोळखी फेरीवाले वाहनांची चाचपणी करत असतात. यामध्ये रात्री मोटारसायकल लंपास झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. त्या वाहनांचे रंग आणि नंबर प्लेट बदलून शहरात बिनधास्तपणे त्या वावरत असतात. यामुळे या संशयित वाहनांची देखील चौकशी झाली पाहिजे. तसेच धुळे शहराला मध्य प्रदेश आणि गुजरात या दोन प्रमुख राज्यांच्या सीमा लागून आहेत. या दोनही राज्यातून मोठ्या प्रमाणावर चोरीची वाहनं धुळ्यात येतात. मात्र या वाहनांची कोणत्याही प्रकारची चौकशी केली जात नाही. तर अलीकडील काळामध्ये तमिळनाडू पासिंग असलेल्या मोटरसायकल देखील मोठ्या प्रमाणात रस्त्यावर दिसून येत आहेत. सदर वाहनांची चौकशी करून कागदपत्र जवळ ठेवण्याचं आवाहन शहर वाहतूक शाखेनं करावं, अशी मागणी युवा सेनेच्या वतीनं यावेळी करण्यात आली आहे.
आज आम्ही धुळे जिल्हा युवा सेनेच्या वतीने वाहतूक प्रशासनाला निवेदन दिले. निवेदनाचा मूळ विषय असा होता की धुळे शहरामध्ये मध्य प्रदेश, गुजरात या भागावर मोटरसायकली खूप मोठ्या प्रमाणात येत आहे. तसंच धुळे शहरात कुठल्या ना कुठल्या कॉलनीमध्ये रोज घटना घडते आहे. इथं मोटरसायकल चोरीला गेली, तिथं मोटरसायकल चोरीला गेली. मोटरसायकल चोरीला जात असताना 90% मोटरसायकल या मोटरसायकल मालकाला मिळत नाही. मग या मोटरसायकली जाता कुठं, असा नागरिकांच्या वतीने प्रश्न उपस्थित होतोय. दुसरी गोष्ट म्हणजे अशी, आम्ही वाहतूक प्रशासनाला एक सूचना सुचवली की जो कोणी मोटरसायकल चालक असेल, त्यांनी आपल्या नातेवाईकाची मोटरसायकल आणली असेल, मित्राची मोटरसायकल आणली असेल, ती माहिती त्या चालकाला असणे अत्यावश्यक आहे. जर त्या चालकाला ती माहिती असेल तर तुमच्या स्कॅनरद्वारे त्या नंबर प्लेटवर सर्च करा. जर तो योग्य पद्धतीने मालकाचं नाव सांगत असेल, ती मोटरसायकल सोडून द्या. जर त्याला चुकीच्या पद्धतीने नाव सांगत असेल तर रीतसर ती मोटरसायकल तुम्ही पोलीस स्टेशनला जमा करा. दुसऱ्या दिवशी जोपर्यंत त्या मोटरसायकलचे ओरिजिनल डॉक्युमेंट देत नाही, तोपर्यंत ती गाडी सोडू नका, असे निवेदन आम्ही, या मागणीचं निवेदन वाहतूक पोलीस प्रशासनाला आम्ही दिलेलं आहे. परंतु जर वाहतूक पोलीस प्रशासनाने याच्याकडे गांभीर्याने लक्ष नाही दिलं तर येणाऱ्या काळात युवा सेनेचे उत्तर महाराष्ट्र सचिव आविष्कार भाईजी भुसे, शिवसेना जिल्हा प्रमुख मनोजभाऊ मोरे, महानगर प्रमुख संजय भाऊ वाल्हे यांच्या नेतृत्वात युवा सेना मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडल, असा आपण इशारा देतो.
यावेळी युवा सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra News, Dhule.